माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाच्या वतीने कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या कर्मवीर कृषी महोत्सव 2025चे उद्घाटन राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे होते. यावेळी बोलताना कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे म्हणाले की 2019 पासून मी आशुतोषच्या कामाची पद्धत पाहत आहे. एखाद्या कामासाठी चिकाटी आणि किती असावी हे आशुतोषकडून शिकण्यासारखे आहे. राज्याच्या व केंद्र सरकारच्या कोणत्या योजना आहेत, कोणती कामे कोणत्या योजनेत बसतील व त्यासाठी निधी उपलब्ध होतो, त्या योजना जाहीर व्हायच्या अगोदरच आशुतोषच्या कामाची यादी तयार असते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा तो लाडका आमदार असून त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्या कानाला लागल्याशिवाय आणि ते काम करून घेतल्याशिवाय तो येतच नाही, इतका हुशार आहे. आजपर्यंत एकही नवीन आमदारांकडून जे काम शक्य झाले नाही ते त्यांनी 2019ला नवीन आमदार असताना करून दाखवले. येणारा भविष्यकाळ आशुतोषसाठी खूप उज्ज्वल आहे. एवढे अजितदादांचे आशुतोषवर प्रेम असल्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांनी यावेळी सांगितले आहे. यावेळी आमदार काळे म्हणाले की कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याच्या माध्यमातून नेहमीच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर देण्याबरोबरच सर्वतोपरी सहकार्य करून त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. बहुतांश शेतकरी जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाकडे वळाले आहे. ज्याप्रमाणे आजवर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय दिला आहे, त्याचबरोबर माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असून तालुक्यातील दूध व्यावसायिकांसाठी हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचे आहे. त्याबाबत माझे प्रयत्न सुरू असून थोड्या दिवसात आपणास आनंदाची बातमी मिळेल, असे यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सदस्य, माजी नगरसेवक, सभासद, शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवण यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष नारायणराव मांजरे यांनी मानले आहे. तर सूत्रसंचालन हे गोरक्षनाथ चव्हाण यांनी केले आहे.
शेवटी आपण सर्वजण शेतकरी आहोत आणि शेतकरी आपली एक जात आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण जी शेती करतो आणि शेती करताना ज्या आपण जुन्या पद्धतीने शेती करतो त्यामध्ये आता या शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्यामध्ये अधिक कसं आपल्याला उत्पादन घेता येईल आणि त्यामध्ये चांगल्या प्रकारचं कसं उत्पन्न मिळेल यासाठी आपण सर्वांनी बंधूंनो कुठेतरी आता शेतकऱ्यांनी हे नवीन तंत्रज्ञान आत्मसात केलं पाहिजे. मी आशुतोष भैयांचं भाषण बारकाईने ऐकत होतो आणि निश्चित प्रकारे या शेतकऱ्यांसाठी एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक राज्याचं कृषी मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे. मला माहित आहे शेवटी हे पद काय आपल्याला शो करण्यासाठी किंवा कुठेतरी मागं पुढं बॉडीगार्ड फिरवण्यासाठी नाही आहे. शेवटी काम करताना त्या पदाचा उपयोग माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी किती होतो, कुठला या शेतकऱ्यासाठी निर्णय घेणं हिताचं आहे की कुठले निर्णय घेतल्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांना त्याचा निश्चित प्रकारे योग्य तो लाभ मिळणार आहे. त्याच्या शेतामध्ये जो माझा शेतकरी जो शेतामध्ये पीक घेतो त्या पिकाला चांगल्या प्रकारचं त्यामध्ये कसं उत्पादन होईल आणि उत्पादनाबरोबर चांगलं त्याला कसं उत्पन्न मिळेल ही आमची सर्वांची एक भावना आहे. आणि एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून ती जबाबदारी पार पाडताना निश्चित प्रकारे माझ्यासारखा कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये या कृषी विभागाच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्याला अधिक अधिक कसा न्याय देता येईल हा माझा प्रयत्न हा भविष्यामध्ये राहणार आहे. तुम्ही खरंच नशिबान आहात. मी तुम्हाला कोपरगाव जिल्ह्या तालुक्यातल्या सगळ्या माझ्या नागरिकांना मी तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही नशिबान यासाठी आहात, तुम्ही भाग्यवान यासाठी आहात की आशुतोष दादा सारखा लोकप्रतिनिधी आमदार तुम्हा सर्वांना मिळालेला आहे. मी 2019 साली मी त्यांना आशुतोष दादाची मी काम करण्याची पद्धत बघितली. हा माणूस असा आहे की एखादं काम असल्यानंतर चिकाटी एखाद्याची किती असते की एखाद्याचं फाईल एखाद्या मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हे आशुतोष दादाची चिकाटी मंत्र्याबरोबर तर आहेच, पण मंत्र्यानंतर त्यांचे PS असतील, PA असतील, ते पण राहू द्या. ह्या बाबूजी ज्या ज्या विभागाचं काम आहे त्या विभागाच्या तिथल्या ACS असेल, तिथल्या सेक्रेटरी दर्जाचा अधिकारी असेल, त्यांच्याकडे सुद्धा जाणार, ते राहू द्या. पण तुमच्यासाठी, तुमच्या सर्वांसाठी त्या सेक्रेटरीच्या किंवा त्या खालच्या एखाद्या विभागाचं काम असेल त्याच्या क्लार्क समोर उभं राहून तुमचं काम करणारा कुठला आमदार असेल तर तो आशुतोष दादा काळे आहे. खूप चिकाटीचा आहे, खूप काम, खूप. आणि अजितदादा पवार साहेबांचा लाडका आमदार आहे. अजितदादा पवार साहेब हा मी दादांकडे गेल्यानंतर दादाच्या कानाला लागल्याशिवाय आणि ते काम करून घेतल्याशिवाय हा बाबू काय उठत नाही.
आणि इतका हुशार आहे. मी तुम्हाला आज सांगतो प्रामाणिकपणे, नवीन आमदारांना एवढं शक्य नव्हतं पूर्वी, पण हा नवीन आमदार मागच्या वेळेस असताना सुद्धा राज्याच्या कुठल्या, तुमचा पीए पण हुशार असेल बघ कोणतरी, तो राज्याच्या कुठल्या योजना आहेत, कुठल्या स्कीम आहेत, केंद्र सरकारच्या कुठल्या योजना, एडीपी, आज तुमच्या मी त्या रस्त्याने आलो, मला वाटतं तो एडीपी मध्येच आहे, बरोबर, एडीपी मध्येच रस्ता आहे तुमचा. एडीपी मध्ये किती काय टाकता येईल, मध्ये काय टाकता येईल, नाबार्डमध्ये काय टाकता येईल, 25-15 मध्ये काय टाकता येईल. मी गंमत सांगतो, योजना मंजूर व्हायच्या अगोदर, शासन योजना मंजूर जाहीर करायच्या अगोदर ह्या तुमच्या आशुतोष दादाची यादी तयार असते. इतकं बारीक, मी तुम्हाला खरं सांगतो, इतकं मी अशी माणसं तुम्हाला सोपं नाहीये. मी तुमच्या भागामध्ये आता जे पूर्वीचा तुमचा तालुका, मी तुम्हाला कमी लेखत नाही ना, तर म्हणसाल माझं काय करताय तुम्ही, तुम्ही आमदार होता म्हणून, मी हा विरोधातले आमदार होते. नाही नाही, परत तुम्ही म्हणसाल की मामा ते आणि मला आमदार माझं काय होईल, पण मी खरंच सांगतो तुम्हाला की काम करण्याची पद्धत आशुतोष दादाची खूप वेगळी आहे, एक त्याची चिकाटी आहे आणि तुमच्या सर्वांविषयी त्याचं एक वेगळं प्रेम आहे, जिव्हाळा आहे. त्याला वाटतं जे काय काम आहे राज्याच्या योजना माझ्या कोपरगाव तालुक्यामध्ये कशा मिळायला पाहिजे, सर्वसामान्य माणसाला कशा मिळाल्या पाहिजे, गोरगरीब माणसाला कशा मिळाल्या पाहिजे, मागासवर्गीय सामाजिक न्यायाचा निधी माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये कसा आला पाहिजे, माझ्या अल्पसंख्याक समाजाचा निधी माझ्या मुस्लिम बांधवांना कसा मिळाला पाहिजे, ही तळमळ असताना तुमचा आमदार आहे. त्या आमदारासाठी तुम्ही आता टाळ्या जोरात वाजवरे, असा माणूस तुम्हा सर्वांना मिळालेला आहे बाबा. आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मला माहित नाही तुमच्या इथं अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत सुद्धा एक चांगल्या प्रकारचं निधी आणण्याचं काम आशुतोष दादांनी केलेलं आहे. मागासवर्गीय समाजासाठी सुद्धा, मागासवर्गीय आमच्या बंधूंसाठी सुद्धा सामाजिक न्याय विभागाचे कुठली योजना असू द्या, कुठली स्कीम असू द्या, 25-15ची असू द्या, तुमच्या तांडावस्तीची असू द्या, ही सांगायचं तात्पर्य एवढंच की कुठल्याही गोष्टीमध्ये एक तुमचं बारीक लक्ष असताना आमदार शेवटी कुठली गोष्ट तुम्हाला आजही सांगतो, आता ते दिवस गेले राजे राजवाड्याचे, शेवटी माणसाने स्वतः जाऊन स्वतः काम करणं, स्वतः उभा राहून. मी आज मंत्री आहे, मला सुद्धा वाटतं, पण शेवटी मंत्री जरी असलो तरी ज्या लोकांमुळं आपण मोठं आहे, ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय संकटाच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये ज्या माणसांनी आपल्याला मदत केली त्या माणसाचं काम करणं, त्याला सहकार्य करणं आमचं सगळ्यांचं कर्तव्य असतं. ते कर्तव्य आशुतोष दादा तू पार पाडतोय, याचा निश्चित प्रकारे अशोक दादा आम्हाला एक त्याच्याबद्दल एक अभिमान आहे. आज जरी तुमचा तो पुत्र असला तो जो आज तुमचा नुसता एकट्याचा पुत्र राहिलेला नाही, अख्ख्या कोपरगाव तालुक्याचा तो पुत्र आहे. आणि एक चांगलं काम, एक कुटुंबाचा एक प्रमुख या नात्यानं आज तुम्ही आमदार आहात, तुम्ही प्रमुख या नात्यानं काम तो आशुतोष दादा करतोय, याचा निश्चित प्रकारे आमच्यासारख्याला एक त्याचा निश्चित प्रकारे एक आम्हाला अभिमान वाटतो. असंच काम आशुतोष दादा आयुष्यामध्ये का. आणि एक लक्षात ठेवा आशुतोष दादा, आपण एवढं काम करतो, काम जी माणसं लय करतात, चांगलं काम करतात, त्याला दगड मारणारे पण जास्त असतात. मला माहित नाही तुमच्या तालुक्यात दगड मारतात का नाही, पण आमच्यात तर लय मारतात. मी तुम्हाला सांगतो, दगड मारणार आणि लोकांची चूक नाही रे. हे निसर्गाचा नियम आहे की शेवटी दोन झाड आहे, एक झाड आहे आणि दुसरं झाड आहे. एका झाडाला फळ नाही आणि एका झाडाला फळ आहे. लोक कुठल्या झाडाला दगड मारतील हो? ज्याला फळ आहे त्याला दगड मारतील. त्यामुळे तो आयुष्यामध्ये तो असलेलं एक काय हे चालतं रे आयुष्यामध्ये, संसारामध्ये. मी तुम्हाला नेहमी आयुष्यामध्ये नेहमी म्हणतो, हे जग, हे युग, हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला तकतक आहे, धकधक आहे, सुख आहे, दुःख आहे. प्रत्येकाला वाटतं माझ्याच वाटेल हे का, ह्याचं लय बरं, त्याचं लय बरं आहे, त्याचं लय चांगलं आहे. तुम्हाला वाटलं असेल काय मंत्र्याचा रुबाब आहे, आला मंत्री जोरात गाड्या पोलीस, आता माझं मलाच माहिती आहे, ते दिसतं तसं नसतं. म्हणून जग काय नाही, सगळ्याचं सारखं आहे. आपण म्हणायचं माझंच लय चांगलं आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये मी हे पण सांगतो तुम्हाला, आनंदी राहा. आयुष्यामध्ये हे जीवन खूप सुंदर आहे. त्या सुंदर जीवनामध्ये आयुष्य जगताना नेहमी लक्षात ठेवा, जगताना, बोलताना, वागताना आपल्यामुळं पुढच्या माणसाला कसा आनंद मिळेल. आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. आनंद जेवढा आपण पुढच्या माणसाला देऊ तोच आनंद उलटा दहापट आपल्याला आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आनंद द्या आणि आनंद घ्या. आणि आयुष्यामध्ये नेहमी एक लक्षात ठेवा, माझ्याकडून कोणाचं चांगलं झालं नाही तरी चालेल, ठीक आहे, नाही चांगलं झालं, पण माझ्या बोलण्यामुळं, माझ्या वागण्यामुळं कुणाच तरी संध्याकाळची झोपमोड होईल, कुणाच तरी मनाला लागल, असं आयुष्यामध्ये कधीही करायचं नसतं.
आणि चालू वर्षी आपण पाहतोय का संपूर्ण राज्यामध्ये परतीच्या पावसाने घातलेला धुमाकूळ असेल आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा हिरावून जाऊन शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे किंवा अधिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी व दुःख हे सरकार त्या ठिकाणी जाणून असून आपल्याला योग्य ती मदत त्या ठिकाणी सरकारने केलेली आहे. आणि माझ्या डोळ्यांनी सर्व पाहणी करत असताना शेतकऱ्यांचं दुःख त्या ठिकाणी बघितलं आणि आपल्या परिसरामध्ये सर्वदूर जे काही नुकसान झालं त्याच्यामध्ये मी देखील काही त्याला काही वगळलं गेलं नाही. त्यामुळे शेतकरी म्हणून मला ते दुःख त्या ठिकाणी जाणवलं. आपण या ठिकाणी हे प्रदर्शन बघत असताना किंवा प्रदर्शनाला येणार तर असे अनेक उपक्रम आपण कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्या जयंती व पुण्यस्मरणाच्या निमित्ताने करत असतो. त्याच्यामध्ये सामाजिक असेल, धार्मिक असेल असे कार्यक्रम आपण मागच्या काळामध्ये केले.
दरवर्षी आपण पुण्यस्मरणाच्या निमित्ताने कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करतो, ज्याच्यामध्ये पूर्ण राज्यामधून जे काही प्रसिद्ध कीर्तनकार आहेत यांचं प्रबोधनपर त्या ठिकाणी कीर्तन कर्मवीर शंकरराव काळे स्मृती उद्यानाच्या ठिकाणी होत असतं. पहिलं कृषी प्रदर्शन आपण जयंतीच्या निमित्ताने भरवलं होतं, पण ते एप्रिलमध्ये होतं. नंतरच्या काळामध्ये आपण नोव्हेंबरच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने भरवलं आणि बराच काळामध्ये कोविडचा काळ असेल, काही अडचणी त्या ठिकाणी मध्ये आल्या, म्हणून आपण कृषी प्रदर्शन मागच्या काळामध्ये भरू शकलो नाही. परंतु आता पुन्हा एकदा कर्मवीर कृषी महोत्सव 2025 या नावाने किंवा कर्मवीर कृषी महोत्सव त्या त्या वर्षी त्या ठिकाणी भरवलं जाईल. यावर्षी 7, 8, 9 नोव्हेंबर हे 3 दिवसीय कृषी प्रदर्शन या ठिकाणी घेण्याचं संचालक मंडळ आणि मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी सहमती मिळाली आणि आपण त्या ठिकाणी या प्रांगणामध्ये ते आज भरवलेलं आहे. त्याचं उद्घाटन आज कृषी मंत्री महोदय यांच्या हस्ते होणार आहे. ज्याप्रमाणे आपण पाहतो कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांचा कारखाना असेल किंवा शेती असेल, या बाबतीमध्ये विशेष लक्ष असायचं. शेतकऱ्यांचे कुठले विषय असायचे त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून त्या सर्व विषयांमध्ये निर्णयामध्ये ते लक्ष घालून असायचे. त्याच पद्धतीने इतरही विषय याच्यामध्ये ते जातीने लक्ष घालून त्या त्या भागातल्या लोकांना न्याय देण्याचं काम ते करत असायचे. सहकार असो, कृषी असो, सिंचन असो किंवा अध्यात्म असो, या सर्वच गोष्टींमध्ये त्यांचा कामाचा ठसा त्यांनी उमटवला आणि ते पुढे जाऊन आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांनी हा वारसा पुढे चालवला. सिंचन असेल, या बाबतीमधले केसेस असतील किंवा त्याच्या बाबतीतला लढा असेल किंवा आपल्या कारखान्याचं कामकाज असेल, उद्योग समूहाचं कामकाज असेल, ते पुढे नेण्यासाठी ते झटले. हा वारसा आपल्या सर्वांना पुढे चालवायचा आहे आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी या जबाबदारीची जाणीव ठेवून या कृषी प्रदर्शनाकडे बघावं आणि याचं आयोजन त्या पद्धतीने आपण सर्वांनी केलेलं आहे.
आपले परिसरातील शेतकरी अनेकांची मागणी होती, आपल्या नाशिक असेल, पुणा असेल या ठिकाणी कृषी प्रदर्शन होता, इच्छा असून पण आपले लोक काही त्या ठिकाणी जाऊ शकत नव्हते. नाशिकला होणारे, पुण्याला होणारे किंवा आता बारामतीलाही त्या ठिकाणी कृषी प्रदर्शन होतं. इथं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉल्स येत असतात, कंपन्या येत असतात, नवीन तंत्रज्ञानाची माहिती त्या ठिकाणी मिळते. म्हणून आपल्या शेतकऱ्यांना ही माहिती आपल्या परिसरामध्ये व्हावी म्हणून हे कृषी प्रदर्शन आपण या ठिकाणी भरवलेलं आहे. आपलं स्वरूप आता जरी सुरुवातीला थोडा असेल, छोटा असेल, परंतु आपला प्रयत्न पुढच्या भविष्य काळामध्ये राहणार आहे. दरवर्षी याच्यामध्ये आपण सुधारणा करून, याच्यामध्ये वाढ करून हे प्रदर्शन आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन ठरेल किंवा इथं नवीन तंत्रज्ञान काय येतं याची माहिती आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना मिळेल असा प्रयत्न मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी केला जाईल. तसेच आपण पाहतोय आजकालच्या युगामध्ये AIचा वापर प्रत्येक क्षेत्रामध्ये चालू झाला आणि कृषी क्षेत्रामध्ये देखील याचा वापर आपण पाहिला का ऊस उत्पादनासाठी वापरलं गेलं आणि मग AIच्या माध्यमातून ज्या पद्धतीने अनेक क्षेत्रामध्ये प्रगती किंवा उत्पादन वाढीचं काम होतंय त्याची माहिती देखील या ठिकाणी दिली जाणार आहे. या 3 दिवसीय कृषी महोत्सवाच्या निमित्ताने आधुनिक तंत्रज्ञान विकसित बियाणे, सेंद्रिय पद्धतीने शेती करण्याचं मार्गदर्शन, नवीन मोबाईल ॲपच्या द्वारे विकसित करण्याचं मार्गदर्शन, स्वयंचलित यंत्र सामग्री, याचबरोबर कमी वेळ आणि कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन काढण्याचं तंत्रज्ञान या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. त्याच पद्धतीने शेतीला एक जोडधंदा म्हणून दूध व्यवसायाकडे आपण पाहतो आणि या व्यवसायाच्या बाबतीमध्ये देखील एक मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे या कृषी प्रदर्शनाचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. आज आपले राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्ता मामा आपल्या सर्वांनी पाहिलं असेल टीव्हीमध्ये, हे देखील एक प्रगतशील शेतकरी आहे. जवळपास 40 ते 45 एकर त्यांची केळीची बाग आहे, 40 ते 45 एकर डाळिंबाची बाग आहे, 50 एक एकर द्राक्षाचा बाग आहे.
आणि दादांनी सांगितलं 15 ते 20 हजार टन ऊस त्यांच्या शेतातून छत्रपती कारखाना असेल इकडे जातो, बरोबर आहे ना? हे एक प्रगतशील शेतकरी म्हणून आपल्याला कृषी मंत्री या राज्यामध्ये लाभलेले आणि शेतकऱ्यांची खरी जाण, खानदानी श्रीमंत शेतकरी नाना म्हटले, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची जाण, शेतकऱ्यांच्या अडचणी ज्यांना माहिती आहे असा कृषी मंत्री आपल्याला या ठिकाणी राज्याला लाभलेला आहे. आणि त्यांचा कृषी खात्याच्या माध्यमातून नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून, AIचा वापर करून शेतीमध्ये खर्च कमी कसा करता येईल याच्यावर जास्त भर देण्याचं काम कृषी खात्याच्या माध्यमातून चालू आहे. आणि शेती हा व्यवसाय आपल्या महाराष्ट्रामध्ये परवडणारा व्यवसाय कसा होईल आणि शेती हा व्यवसाय याच्या माध्यमातून महाराष्ट्र कसा घडेल हा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून चालू आहे. आपल्या कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याच्या माध्यमातून आपण आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना परिसरातील असतील किंवा बाहेरचे असतील त्यांना जास्तीचा दर कसा देता येईल हा सातत्याने प्रयत्न आपण करत असतो. आणि म्हणून त्या पद्धतीने दूध व्यवसाय देखील आपल्याला अतिरिक्त दर कसा देता येईल, काहीतरी अतिरिक्त दर देऊन आपल्या प्रपंचाला हातभार कसा लागेल हा प्रयत्न भविष्य काळामध्ये मी करणार आहे. लवकरच त्याच्या बाबतीमध्ये मी ती घोषणा करून आपण काय पद्धतीने पुढे जाणार आहे याची माहिती आपल्यापर्यंत निश्चितपणे देईलच. आपण सर्वजण पाहतोय का मागच्या पंचवार्षिकमध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने मला आपला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्यावेळेस काम करत असताना महाविकास आघाडी सरकार असेल किंवा महायुतीचं सरकार असेल, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा किंवा आपल्या सर्व मंत्रीगण असतील यांच्या माध्यमातून मागच्या 5 वर्षामध्ये भरघोस निधी आणण्याचं काम मला करता आलं आणि आपल्या अडचणी काही कमी करता आल्या, हे मी माझं भाग्य समजतो. मला ते काम किंवा योगदान त्या ठिकाणी देता आलं. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार कुठलंही असो, म्हणजे गेल्या 3 टर्मचा रेकॉर्ड आहे, आपल्याला लाभलेले आजचे पाहुणे आहेत. 2014 साली ते आमदार म्हणून पहिल्यांदा विधानसभेमध्ये गेले, 14, 19 आणि आता हे 24.
या मागच्या 2 टर्ममध्ये सरकार कुठलंही असू, परंतु सर्वात जास्त निधी देण्याचं काम जर कोणी केलं असेल ते आपले आजचे कृषी मंत्री दत्ता मामा आहेत. मागच्या टर्ममध्ये आपण तरी 3000 कोटी आणि काहीतरी 3325 कोटी निधी आणण्यामध्ये यशस्वी झालो, परंतु दत्ता मामा यांच्या मतदारसंघामध्ये 6,250 कोटीचा निधी त्यांनी मागच्या पंचवार्षिकमध्ये दिला. आणि पहिल्यांदा मी आमदार झाल्यापासून मी त्यांच्या कामाची पद्धत बघायचो, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ते फॉलोअपसाठी मंत्री असू, अधिकारी असू, त्या ठिकाणी जायचे आणि त्यांच्याकडनं आदर्श घेऊन, त्यांची शिकवण घेऊन हे सगळ्या कामाचा पाठपुरावा करून हे मी मागच्या पंचवार्षिकमध्ये करू शकलो. हे त्यांचं खऱ्या अर्थाने त्यांची शिकवण आहे. त्या कामाचा पाठपुरावा कशा पद्धतीने करायचा. आता खऱ्या अर्थाने आमदार व्हायच्या अगोदर त्यांना फार मोठा अनुभव, एक जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून, सदस्य म्हणून, किंवा कारखाना असेल, जिल्हा बँक असेल, या सर्व गोष्टीमधून ते गेलेले. पण मला कमी वेळामध्ये त्यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा कसा करायचा हे शिकवलं, म्हणून हे सर्व शक्य झालं असं मी मानतो. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो का ही गोष्ट मला त्या ठिकाणी शिकवली. आपण पाहतोय का आता सर्व निवडणुकीचा काळ आपल्या समोर आलेला आहे. नगर परिषदेच्या निवडणुका या जाहीर झालेल्या आहेत. 2 का 3 तारखेच्या दिवशी मतदान आणि मतमोजणी होणार आहे डिसेंबरमध्ये. 10 तारखेपासून फॉर्म भरायची तारीख झालेली, सुरुवात झालेली म्हणजे होईल आता. आणि पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, जिल्हा बँक या सगळ्या निवडणुका पुढे येणार आहे. काही लोक निवडणुका समोर आल्या आदळआपट करायला सुरुवात करायची, त्या पद्धतीने हे सर्व कामकाज आपण पाहतोय. ठीक आहे, आपण आता निवडणुकीचा काळ आहे, आपल्याला निवडणूक जिंकून निवडणुकीच्या माध्यमातून किंवा जे काही काम आपण मागच्या काळामध्ये केलेलं आहे त्या कामाच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. फारसं काय आपण त्याकडे न बघता आता निवडणुकीच्या कामाला लागलं पाहिजे. त्या पद्धतीने आपल्या सर्वांना विनंती आहे. आपल्या तालुक्याच्या बाबतीमध्ये दळणवळणाचे काही भागामध्ये मोठे अडचणी निर्माण झालेल्या आहेत. विशेष करून म्हणजे आपल्या झगडेपाटा ते तळेगाव दिघे हा रस्ता आहे, आपल्या कोयगाव आणि पुढच्या 11-12 गावांना जोडणारा हा एक प्रमुख राज्यमार्ग 65 हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. मागच्या काळामध्ये त्याला निधी आपण आणलेला आहे, त्याचं काम काही रखडलेलं आहे. तो रस्ता असेल किंवा साईबाबा तपोभूमीपासून आपल्या पडेगाव उकडगावकडे जाणारा वैजापूर रोड असेल, आपल्या रेल्वे स्टेशन पासून संवत्सर चौफुलीकडे जाणारा रस्ता असेल किंवा आपल्या कोळपेवाडी कोपरगावला जोडणारा हा रस्ता असेल किंवा आपला आता राज्यमार्ग 7 याचं राहिलेलं पुढचं काही देरडे ते मढीचं काम असेल, या सर्व कामांना आता लवकरच मंजुरी मिळणार आहे आणि आपल्या अडचणी त्या रस्त्यांच्या बाबतीमध्ये दूर होणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून याला मंजुरी मिळून ही गोड बातमी लवकरच आपल्याला त्या ठिकाणी दिली जाईल आणि या कामामध्ये निश्चितपणाने दत्तामामांची मदत मला त्या ठिकाणी राहणार आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.